मी प्रथमतः जो निकाल पाहिला ब वर्गाचा आलेला आहे, त्या निकालाचा निकालाबाबत आदरणीय अजितदादा यांचं कारखान्याच्या संचालक मंडळाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि इथून पुढचे वीस निकाल असेच याच पटीमध्ये येवोत अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या निकालाची प्रतीक्षा आम्हाला. इथून पुढचे सगळे वीस वीसच्या वीस उमेदवार आमच्या निवडून येणार आहेत, शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट येणार आहेत.
म्हणजे ब वर्गमध्ये मतदान झालेली तोच ट्रेंड आता पुढं.
तोच ट्रेंड तोच ट्रेंड राहणार, ट्रेंड तोच राहणार. आणि गेले तीन चार दिवसामध्ये आपल्याला म्हणजे मतदार भेटतात, स्वतःहून येऊन सांगतात ते, बापू सगळे गप्प बसे बरं का, इकडं तिकडून आले बापू सगळे गप्प बसे बरं का. हे असं वातावरण कधी मी माझ्या आयुष्यात कधी पाहिलं नाही. हे दादांचं कर्तृत्व, दादांचं नेतृत्व, त्यांचं जनमानसाची असलेली जवळीक आणि जनमानसाबद्दल असलेले त्यांना कणव, त्यांच्याबद्दलची काळजी, या सगळ्या भावनेतून लोकांनी एक निर्णय घेतला मतदारांनी की दादांच्या ताब्यात कारखाना द्यायचा, एक कोणाला मत द्यायचं नाही. त्यामुळं प्रचंड मताने अजून बाकीचे वीस उमेदवार निवडून येणार आहे. विश्वास बसणार नाही, आज वरचं रेकॉर्ड ब्रेक होणार आहे.
दादांना विजयीच्या शुभेच्छा आपण संपर्क झाला दिल्या.
हो, देतोय आता आपला, आता आपल्या समोर मिळतीलच, परत फोनवर बोलतो आता. Thank you.